आज मी तुमका डोशाचो एक प्रकार दाखवते, जो बाहेरच्या डोसा सेंटरवर मिळता, ज्या डोशासाठी आपण 90 ते 100 रुपये घालवतो आणि तो डोसो जर तुम्ही घरात केलात ना तर 4 जणांचा पोट आरामात भरात. आणि त्यातल्या त्यात तुम्ही तो घरात केलात म्हणजे एकदम हेल्दी असतलो. आणि मुलांच्या टिफिनमध्ये दिलात ना तर मुला येऊन सांगतली, आई असंच टिफिन रोज देत जागे. ह्यो डोसो बनवूक काय 5 मिनिटा पुरेशी आहेत. डोशाचं पीठ तव्यावर घालायचा, त्यावर बटर सर्व बाजून पसरवून घ्यायचो. यावर कांदो, सिमला मिरची, टोमॅटो, जेक्का बघून पोरकी नाक मुरडतात ता बीट, खूप सारा पनीर, छोटंसं तुकडो चीजचो किसून घालायचो, त्यावर सॉस घालायचा. आता मसाल्यात सगळ्यात भारी चव असलेलो पावभाजी मसालो घालायचो. सर्व बाजून या पसरवून घ्यायचा. खूप सारी कोथिंबीर घालायची. मिनिटभर झाकण ठेवून शिजलो की काढून घ्यायचा. मग खूप साऱ्या पौष्टिक भाज्यांनी बनलेल्या या ढोशाक एक लाईक करा की.